दादाची न वहिनीची व्हीडीओ शूटींग चालू झाली आता.
काय सांगू राणी.
बघा दादा कसे, दादा आणि वहिनी कसे व्हिडिओ शूटिंग काढते आता.
हाय साक्षी, काय चिकू पिलो बघा काय आणलंय खायला?
हो काही आमचा कॅमेरामॅन आहे, त्यांचा कॅमेरामॅन हाया.
नारळ आणलंय आणि तिला तुला पिलूला आणि काय आणलंय? संत्री हाय का?
वहिनी तो उभा त्याचा.
चाकू घे, चाकू घे ना.
आणा इकडं. बसायच्या आधी सांगा येत नाही का हो तुम्हाला?
हा
आता बसल्यावर सांगता हो.
काय घे, तुला तर आणलंय ना खायला, मला आणलंय का ती नारळ प्यायला नाही, मला बसायच्या आधी सांगा, उठायच्या आधी सांगतो. हा कसं कळत नाही का?
चाकूची गरज नाही बघा.
चाकूची गरज नाही. जा नाही नारळ तुला देतो, जा ना. ए हा चाकू, चाकू ह्याला नाही म्हणलं.
कशाला?
राग लावला. मेरे दिल गोड आहे का मोसंबी?
काय माहित.
वासना का नाही तुला?
हो, आंबूसच वास येत असते
वास बघ कसा नंबर एक. ए पिल्लू या नाही नारळ पाणी पिया, या ना चिकू, या ना नारळ पाणी पिया,
कुठला भारी वास मोसंबीचा.
या ना इकडे मग, इथं बसा, या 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 या, हा या. मोसंबी ही कुठून आणलंय मी? कुठून आणलं असं? आंबा गायून व्हायला काय ते ओळखी शिकणं
केजला केज नाही
नाही, केस नाही, आंबा जाऊन आणलंय. होय
ओय ओय
पागल लागलो हेच का टाक का?
सांडलं की.
होय बाबा, इकडे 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 इकडे, प्या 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 प्या,
हे निघणार वा.
तुला सतरा या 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 या, प्यायचे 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 नारळ प्यायचे.
इकडे बसू.
आ बाबा बाबा, चिकूच्या डोळ्यामध्ये गेलं ना नारळाचं पाणी, तुला कसं कळत नाही का? पागल आहेस का काय? फोडाय बी येत नाही काय नाही, लागली लगे हे करायला.
मी काय मुद्दाम केलं का?
हा मी काय म्हणू, या चल चला चिकू, ह्या
फोडायले होते तर तो का सांडायला?
काय चिकू, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, ए सांग आले का? अगं माय, हा काय
तांब्या.
तांब्या का का नाही सांडायला या पिती बघ, सांडलं, वाटून झालं तुझ्यामुळं.
खाली.
फोडायला येत नाही ना काय नाही.
का तुम्ही?
कधी फोडलेलं नाहीस का नारळ? बस कुणी हा त्याच्यावर कसं करत नाही तुला? काय?
कसं आणायचं असते मग?
हा.
कसं आणायचं?
हा, कसं आणायचं बघ नारळ तांबे भरायला आहे का दुसरा अजून?
तांब्या भरून गेला. एवढं एवढं चिकूच्या डोक्यावर.
घे. घे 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 लवकर.
एवढं मोठं आहे पाणी.
पटकन घे, पटकन घे, पटकन घे, पटकन घे. संपाय पाहिजे आता. संपलं की. अरे संपलं रे. चिकू पिल्लूला दे की. चिकू पिल्लूला तू पी.
अंकल, कशाला पेटते?
आव. त्याच्यात मलाई आहे का नाही?
काय माहित.
हा आव.
नाही आणलं पेटून नाही ना.
नाही ना.
हं.
हा.
हो.
आता थांबा. हो, थांबा मग आपण तो नवीन प्यायचंय.
हाय का हो?
हा, चिकू नवीन पिऊ द्या. हा, पिल्लू हा, धरा. हा, या बसा इथं. हा, बसा खाली, खाली बसून प्या. हा, प्या. हा, चिकू, तुला बी घ्या, तुला बी घ्या कप. हा, पाणी एवढं वाटलं केलंस ना.
काय? तुमच्या कुणा सांडलंय काय?
कोणा कोण तुझ्या कोण सांगितलंय?
माझ्याकडून नाही.
मी आधी नीट फोडला.